नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. खासदार प्रणिती शिंदे नॅशनल हायवेवर भुयारी मार्ग करण्यासाठी नितीन गडकरी यांच्याकडून प्रयत्न करणार. नंदूर येथील ग्रामस्थांनी कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याची दुरुस्ती, नवीन विद्युत डीपीची, संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, दलित वस्तीसाठी विकास निधी, नवीन अंगणवाडी, सोरेगाव ते नंदूर रस्त्याचं रुंदीकरण आदींची मागणी, तसेच शेतकऱ्यांनी पीक विमा मिळाला नसल्याची तक्रार केली. या सर्व मागण्या टप्प्याटप्प्यानं पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन, असं आश्वासन खासदार प्रणिती शिंदे यांनी दिले. प्रामुख्यानं नॅशनल हायवेच्या नंदूर इथं भुयारी मार्ग करण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे पाठपुरावा करू, असंही आश्वासन खासदार प्रणिती शिंदे यांनी दिले. याप्रसंगी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे वरिष्ठ उपाध्यक्ष भारत जाधव, नंदूरचे सरपंच गंगू होनमाने, सोमनाथ बचुटे, गणपत बचुटे, जिल्हा समन्वयक मनोज यलगुलवार, हसीना शेख, अफसर नदाफ, दिलीप फुलमाळी, गुलाब बनसोडे, काशीनाथ कांबळे, वजीर शेख, राजाराम कोलते, प्रमोद चराटे, अपाशा ऐवळे आदी उपस्थित होते.